गजानन कीर्तीकरांनी, ऐका ऐका,
तुतारीबद्दल काय सांगाल? तुतारी,
उद्या मोठा लॉन्चिंग सोहळा आहे त्यांचा.
तुतारीबद्दल काय सांगाल? तुतारी नवीन.
राष्ट्रवादीला तुतारी चिन्ह मिळाले, काय सांगाल?
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते आज अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये रोज पक्षप्रवेश होत आहे. रोज पक्षप्रवेश अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत आहे. रोज तुतारी असलेली राष्ट्रवादी ही संपत चालली आणि त्यामुळं आता खरं तर ही निवडणूक जी आहे ही निवडणूक मोदींच्या गॅरंटीवर आहे. मोदीजींना महाराष्ट्र आणि देशावरचा विश्वास मोदीजीवर आहे आणि त्यामुळं त्यांचं काम आहे, त्यांना पक्षचिन्ह मिळालं आहे, ते लढतील. पण मला विश्वास आहे की मोदींच्या गॅरंटीवर महाराष्ट्रामध्ये 51% मतं आम्हाला मिळतील. त्यांना त्यांना चिन्ह मिळालं आहे, त्यांचं अभिनंदन आहे.
32 शिराळा.
त्यांनी आम्ही लढणार आहोत. पण आम्हालाही माहिती आहे की मोदींच्या गॅरंटीवर हा देश, हा महाराष्ट्र मोदींच्या मागे उभा राहणार.
खाल्लं की जेवले.
बारामतीमध्ये वाकयुद्ध सुरू झालंय. बारामतीवर पहिल्यापासून भाजपचं लक्ष होतं आणि तसंच घडताना दिसतंय.
नाही, जेवलोय. येणार की 2 तास लागणार, 2-2.5 तास.
वाकयुद्धाला सुरुवात झाली भाजप.
बारामती लोकसभेमध्ये अजित पवारजी जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला 60%च्या वर मतं मिळतील आणि बारामतीमध्ये सर्वात मोठा विजय महाराष्ट्रात होईल, मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो आहे.
अगं ते आलं ते नाही म्हणून अजून जमाच झालेला नाही. अजून जमा झालेला नाही. घरला येणार बरं बरं ये.
शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तीकर म्हणतात की गेल्या वेळेलाही 22 जागा लढवल्या होत्या, याही 22 वेळेला 22 जागा लढवणार आहे. भाजपच्या दावणीला शिंदे गटाची शिवसेना बांधलेली नाहीये, काय सांगा?
मी आत्ताच सांगितलं की एकनाथजी, देवेंद्रजी, अजित पवारजी, आमचं केंद्रीय नेतृत्व बसेल आणि जेवढ्या जागा ज्याला येतील त्या जागा 100% निवडून आणण्याचा प्रयत्न आहे. कुणाच्या दावणीला कुण बांधला याला काही अर्थ नाही आहे. जागा मिळाल्यावर ती जागा निवडून येणे याकरता करावयाचे प्रयत्न हे आम्ही तीनही पक्षांनी आणि 11 महायुतीच्या पक्षांनी करायचे आहे आणि आम्ही ते करणार आहोत.
Thank you.
हळूहळू.